हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेत राहायचे, स्वस्त खा, मस्त राहा. आणि माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि सबस्क्राईब करून थांबायचं नाही, जेणेकरून जे नवीन नवीन रेसिपी आहेत ते तुम्हाला पाहायला मिळण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनचं बटन पण प्रेस करायचं आहे. चला मग आपण छान छान रेसिपी पाहणार आहोत. आपण आता किचनमध्ये जाऊया.
आज आपण पालकची सुकी भाजी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी ताजी ताजी हिरवीगार अशी पालकची भाजी घेतली, धुवून घेतली, बारीक चिरून घेतली. बघा, अशा प्रकारे आपण पालकची भाजी चिरून घेतली बारीक. एक टॉमॅटो घेतला आहे, हिरवी मिरची आणि लसूण. सर्वप्रथम आपण कांदा छान असा तेलामध्ये परतून घेतला आहे. त्यानंतर आपण हिरवी मिरची आणि लसूण चिरून टाकणार आहोत. तुम्हाला जर हिरव्या मिरचीची आणि लसणाची पेस्ट यूज करायची असेल तर, वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता, पण मला हिरवी मिरची अशी चिरूनच आवडते. त्यानंतर छान परतून झाल्यानंतर आपण टॉमॅटो एक घेतला होता बारीक चिरून, तो टाकणार आहोत. तेलामध्ये सुंदर असा परतून घेणार आहोत, जेणेकरून त्याची चव खूप सुंदर लागेल. तुम्हाला जर टॉमॅटो आवडत नसेल तर तो तुम्ही स्किप करू शकता. खूप सुंदर अशी रेसिपी मैत्रिणींनो, पालकची भाजी न खाणारे पण खातील अशी सुंदर. त्यानंतर जी पालक आपण चिरून घेतली होती ती आपण त्यामध्ये टाकून छान असं हलवून घेणार आहोत. खूप सुंदर, चवीला तर एकदम मस्त लागते. मुलं अशी भाजी खायला नको म्हणतात, मग तुम्ही अशी सुकी करून त्यांना छान अशी घालू शकता. मुलं असे वाटणार पण नाही मुलांना ती पालकची भाजी आहे, कारण टॉमॅटोने खूप सुंदर असा स्वाद येतो. चला तर मग पटापट पटापट लाईक आणि शेअर करायची. त्यामध्ये आपण एक छोटी वाटी मुगाची डाळ टाकली आहे. मुगाच्या डाळीने कुठल्याही भाजीला खूप सुंदर चव लागते, मधुर लागते. बाकीच्या डाळी जशी तुरीची डाळ जर वापरली तर पित्ताचा त्रास होतो, पण मुगाच्या डाळीने अजिबात कसला त्रास होत नाही. म्हणून माझ्या प्रत्येक भाजीमध्ये मुगाची डाळ असते. मी मीठ टाकलं आहे चवीप्रमाणे आणि छान असं हलवून घेत आहे. खूप सुंदर अशी पालकची भाजीची रेसिपी ही बघा, आपण छान अशी शिजवून घेतली आहे आणि पूर्ण कोरडी करून घेणार आहोत. त्यामध्ये जे आपण पाण्याचा अजिबात वापर केला नाही, जी आपण धुतली होती आणि मिठामुळे त्याला पाणी सुटलं आहे. छान अशी वाफेवर शिजवून घ्यायची, पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचं नाही, रेसिपी पूर्ण पाहायची आहे, म्हणजे तुम्हाला कळेल कशी झाली ती.
एवढी सुंदर अशी पालकामध्ये भरपूर प्रमाणात आयरन असतं, मग तुम्ही अशी सुकी भाजी पालकची करू शकता. छान अशी रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे मैत्रिणींनो. हे बघा, पूर्ण कोरडी झाली आहे. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता. हे बघा किती सुंदर झाली आहे पालकची भाजी. तुम्ही बाजरीची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर पण खाऊ शकता. ह्या माझ्याकडे बाजरीची भाकरी होती, मग मी त्याच्याबरोबर छान अशी सर्व केली आहे. त्यामुळं सर्वांनी पटापट लाईक शेअर करायचे, सबस्क्राईब करायचे. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.